हरिद्वार, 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 हरकी पौडी हरिहर, हरकी पौडी हरिद्वार. गंगा माऊलीचे प्रातःकाल दर्शन, गंगा दर्शन. आजचे पंचांग संवत विक्रम 2082, भाद्रपद शुक्ल त्रयोदशी तिथी, वार शुक्रवार, नक्षत्र नक्षत्र श्रवण, योग सोमन, करण कैलव, चंद्रराशी मकर. राहू काळ सकाळी 10:52 ते 12:52 पर्यंत. आज तिथी त्रयोदशी, प्रदोष महापर्व. हर हर गंगे नमामि गंगे देवी गौरी शिवसंगे. कल्याण कर, जगाचे कल्याण कर, विश्व कल्याण हो.